तर नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय शिवराय. तर आज आमची वाडी मानसवाडी येथे आमचे मित्र नानासाहेब जाधव तसेच हे सर्व मित्र यांच्या आग्रह खातीर त्याला बाहेर काढून दाखवण्याची वेळ आली. तर साप हा खूप विषारी आहे, नाग जातीचा साप आहे. तर त्याच्यात न्यूरोटॉक्सिक म्हणून विष राहतं. तर असे साप दिसले तर जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका किंवा पकडण्याचा प्रयत्न करू नका, तुमच्याबरोबर बरोबर धोका होऊ शकतो. आणि साप हा मुद्दाम त्रास देत नसतो, त्याला असा शाळण्याचा प्रयत्न केला तर तो असा फणा काढतो आणि त्याचा जीव वाचवण्यासाठी चावा घेतो. तर असा चावा घेतला तर लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जा. असं तंत्रमंत्र किंवा झाडपाल्याच्या फंद्यात पडू नका, जेणेकरून रुग्णाला लवकरात लवकर उपचार भेटतील. आपल्या ग्रामीण भागात जास्त करून झाडपाला, भगत याच्यावर जास्त विश्वास राहतो आणि त्याच्यामुळं रुग्णाला जास्त होतं. तर असं न करता हात जोडून विनंती आहे, लवकरात लवकर दवाखान्यात जा. असं तंत्रमंत्र झाडपाला याच्यावर विश्वास ठेवू नका, कारण साप चावला तर एकच पर्याय असतो त्याला, तो म्हणजे दवाखाना. तर सर्वांचे खूप खूप अभिनंदन. आमचे हे सर्व मित्र आहे यांचे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, आमचा यूट्यूब चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी, याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळं एखाद्या व्यक्तीचा धोका टळू शकतो आणि जीव वाचू शकतो. तर त्याला त्याचे दात पाहू शकता तुम्ही, हे पहा, असा दात राहतो आणि याच्या वाटतं तो विष सोडतो. दो दोन दात असतात तर काहींना चार दात असतात. तर असा पकडण्याचा कोणीही प्रयोग करू नका, कारण तुमच्यामुळं त्याच्यामुळं तुमच्याबरोबर जास्त त्याचा शेळ न करता त्याला बरणीत घालत आहोत. तर आमचे मित्र सगळ्यांचे खूप खूप आमच्या सर्पमित्र या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत, अभिनंदन. तुमचं प्रेम असंच आमच्यावर राहू द्या, आम्हाला सपोर्ट करा. तुमच्यामुळंच आज आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहोत. तर सर्वांचे खूप अभिनंदन.
घरात गेला येड्या.
बारीक कुत्रा बाई.